नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अमोघ चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत I C C महिला वर्ल्ड कप दोन हजार पंचवीसचा इंदोर सामन्यातील रोमांचक Highlights. भारत विरुद्ध इंग्लंड. इंग्लंडने भारतावर चार धावांनी रोमांचक विजय मिळवून अर्धफायनलमध्ये आपली जागा निश्चित केली. इंग्लंडने आपली एकदिवसीय धावा दोनशे अठ्ठ्याऐंशीवर आठ वर सेट केल्या. माजी कर्णधार हेदर नाईटने शहाऐंशी बॉलमध्ये अप्रतिम शतक नोंदवले. पंधरा चौकार आणि एक षटकार मारून संघाला जबरदस्त सुरुवात दिली. पॉवर प्लेमध्ये इंग्लंड चव्वेचाळीसवर शून्यवर पोहोचले आणि नाईट व नॅट स्किवर ब्रंटने एकशे तेरा धावांची मोलाची भागीदारी करून इंग्लंडला मजबूत स्थान दिले. टॅमी ब्युमॉन्ट बावीस धावा त्रेचाळीस बॉलवर थोडा संघर्षात होती, तर एमी जोन्सने छप्पन्न धावांनी संघाला आधार दिला. परंतु मध्यक्रमात पुन्हा काही विकेट गमावल्यामुळे इंग्लंड अंतिम क्षणापर्यंत थोडे ताणले गेले. भारताची टार्गेट दोनशे एकोणनव्वद धावा होती. सुरुवातीला भारत उत्तम खेळ करत होता. दोनशे चौतीसवर तीन भारत पोहोचला आणि ओपनर Smriti Mandhana अठ्ठ्याऐंशी धावांवर सुंदर खेळत होती. पण मंधनाची मोसावत विकेट बेचाळीसव्या षटकात स्पिनर लिन्सी स्मिथकडून पकडली गेली. हा सामन्याचा वळणाचा क्षण ठरला. यानंतर भारताने सहज विजय गमावला. Deepti शर्माने धैर्याने अर्धशतक केले आणि भारतीय संघाच्या विजयाची आशा जिवंत ठेवली, परंतु मध्यक्रम ताणाखाली ढासळला. शेवटच्या षटकात चौदा धावांची गरज असतानाही स्मिथने संयम राखला आणि भारत दोनशे चौऱ्याऐंशीवर सहा सामना संपवला. मंधना आणि हरमनप्रीत कौरने एकशे पंचवीस धावांची भागीदारी करून प्रेक्षकांना उत्साही केले, पण एका क्षणाचे दुर्लक्ष भारताला महागात पडले. भारताला अर्धफायनलमध्ये पोहोचण्यासाठी शेवटचे दोन सामने जिंकणे आवश्यक आहे आणि यापूर्वी सलग तीन पराभव भोगावे लागले आहेत. तर मित्रांनो, आजचा सामना खूप रोमांचक होता. इंग्लंडने अंतिम क्षणी संयम दाखवून विजय मिळवला आणि भारताला अजून मेहनत करावी लागणार आहे. पुढच्या सामन्यामध्ये भारताला शुभेच्छा. पुढच्या हायलाईट्ससाठी परत भेटूया अमोघ चॅनलवर.